रोहन आहे, रोहन. होय. नित्या.
टाकळी बिंबळी या गावात मागचे पंधरा वीस दिवस झालं घरामध्ये व घराच्या बाहेर एक काडी सहित रेंज येत नाही, साधा एकमेकाला कॉल सहित होत नाही. आमच्या गावाचे टॉवर हे नदीच्या किनारी असल्यामुळे बोल नदीच्या किनारी असल्यामुळे बरंच नुकसान होत आहे. विद्यार्थी असेल, तसेच आमचे अ, शेतकरी बंधू असतील, शेतकऱ्यांची ई पीक पाणी होत नाही,
शिक्षण
शिक्षणाचं भरपूर नुकसान होत नाही. जे ऑनलाईन क्लासेस करणारे विद्यार्थी असतील त्यांचाही बऱ्याच प्रमाणात शिक्षणाला फटका बसल्यामुळे याची कोण तक्रार नोंद घेतली जात नाही.
क्लासेस आज रोज महिना झाला, आज रोजी महिना झाला टावर बंद आहे आणि टावर बंद असल्यामुळे लोकांचा मेंटली प्रेशर वाढलेला आहे लय. आणि लहान लहान लेकराचे अभ्यास ही त्याच्यामुळं बाहेर जाणारे शिक्षित असलेले लहान लेकरं ह्यांना नाही ना, लहान लेकराचा खूप नुकसान होत आहे सहसा.
खासदार ओमराजे बोलतोय.
नाही, घेतलंय घेतलंय.
हा, इथं व्हिडिओ चालूच आहे.
काय करायचंय नुसतंच कोरडं जय महाराष्ट्र घालून हा? ते तुमचा इंडसचा टावल बंद पडलाय, त्याला बघा काय झालंय ती. टाकळी टाकळी गावचा.
थांबा थांबा, बाकीचे शांत राहा सगळे.
तसं नाही, पण खराब झालंय ती दुरुस्त करून चालू करावं लागेल की आमचा जिओचा फोन तुमचा आवाज येणार ही आयडिया फक्त चालायला एकटा. कधी घेतो? पाणी कमी झालंय, पाणी कमी होऊन तीन दिवस कमी झालंय. तुम्ही उद्याच्या उद्या या आणि तेवढं करून द्या त्यांचं. नक्की या बरं का पण.
थांबा एक मिनिट.
शांत बसा
हा,
न- नदीतच टावर आहे मला
नदी टावर आहे
लोकसंख्येकडे अजून पाणी आलं की अजून जाते मध्ये.
दादा, इथं समोर आहे टावर
चढावर तर घ्यावं लागेल का नाही टावर?
मग उद्या नका का चालू करायचं?
नाही नाही, उद्या चालू करायला हवा. ते नंतर आलं शिफ्ट करायचं.
करायचं का नका?
दादा, ही वर्षाचा प्रॉब्लेम आहे दादा.
हॅलो,
पुन्हा करतील की शिफ्ट चालू तर करू द्या अगोदर.
त्यांचं म्हणणं आहे की मोबाईलचा टॉवर नदीत आहे, सारखंच पाणी जात आणि खराब होत आहे, तर ते टॉवर वर घ्या. आता तात्पुरता त्यांना चा- चालू ऐका, तात्पुरता त्यांना चालू करून द्या आणि टॉवरचं लोकेशन पुन्हा बदलून घ्या पुन्हा. उद्याच्या उद्या घ्या तेवढं चालू करून.
ए शांत.